नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. आज मित्रांनो मी माझ्या शेतामध्ये दुसरं चालू आहे, बघू शकता. हे गरजेचं आहे. हे हे असं छोटं मोठं जे गवत आहे ते तेही बाजूला करतं आणि या पिकामध्ये हवा खेळती राहण्याचं, सोयाबीनच्या मुळ्यांना ऑक्सिजन सप्लाय होण्यासाठी मदत करते. आज अठरा जुलै, म्हणजे पंधरा जुलैची पेरणी, एकशे बासष्ट व्हरायटी बघू शकता मित्रांनो. सोयाबीन कशी आहे मित्रांनो सांगा. फक्त एक करा मित्रांनो, सोयाबीनला फुल लावायचं पहिलं हे दुसरं दुंडे डुबे तुमच्या भागात जे काय म्हणलं जातं आहे ते करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.